अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला स्मरण मात्र म्हणजे महाराजांचं नुसतं स्मरण केलं तर ते आपल्या हाकेला धावून येतात, पण हे स्मरण करायला आपल्याला काबर जीवावर येतं, मन बेचैन असतं आपलं, आपण स्मरण नाही करू शकत. आणि दत्त महाराज, नरसिंह सरस्वती महाराज, स्वामी महाराज हे खरंच रागवता का, किती प्रेमळ आहे त्याच्याबद्दल पण मी माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुक्षेत्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. स्मरण मात्र म्हणजे आपण स्मरण केलं आणि महाराज आपल्या सोबत असतात, पण आपला विश्वास हा महाराजांवर दृढ पाहिजे. तुम्हाला स्मरण करण्यासाठी काही वेळ आहे का? काहीच वेळ नाही, वेळ नाही, काळ नाही, जागा नाही, काहीच नाही. तुम्ही चोवीस तास कधीही महाराजांचं स्मरण करू शकता. सवय नाही ना ओवळ नाही, काहीच नाही. तुम्ही जागे असाल, झोपलेले असाल, काही असाल, महाराजांचं जर तुम्ही स्मरण केलं तर महाराज तुमच्या सोबत येत असतात. असे खूप अनुभव आहे. जसं महाराज महाराजांचं जेव्हा गुरुक्षेत्रामध्ये बघा वर्णन आहे, नुसतं नमस्कार करतो, एक रजक असतो तो महाराजांना रोज नमस्कार करतो, श्रीपाद श्री वल्लभ महाराजांना फक्त नमस्कार, काहीच नाही. महाराज म्हणते की तू रोज नमस्कार करतो, तुला काय पाहिजे सांग. आता आपण जर असलो असतो त्या काळामध्ये, आपण म्हटलं असतं हे द्या ते द्या, पण तो का म्हटला नाही, त्यांनी काहीच नाही केलं, फक्त नमस्कार केला. महाराजांना फक्त नमस्कार करायचा नित्य नियमाने, त्याचा एक नित्य नियम होता. महाराजांना नमस्कार करायचा आणि नमस्कार केल्यानंतर महाराजांपासून आपापल्या कामाला जायचं, म्हणजे प्रपंच करून परमार्थ करायचा. महाराजांनी त्यांना आशीर्वाद दिला, का बरं नित्य नमस्कार करतो, काय हवं तुला सांग. ते म्हणले काही नाही महाराज. महाराजांनी त्यांना राजवैभव प्राप्त दिलं. म्हणून तुम्हाला दिवसभरात कधीही कधीही दिवसभरात तुम्ही कामात असाल, तुम्ही काही करत असाल, दिवसभरात महाराजांची आठवण काढायची म्हणजे काढायची. आपण आपल्या प्रिय व्यक्तीची कशी आठवण काढतो तशी आपल्या गुरूंची आणि आपल्या आपले गुरु असेल, आपले महाराज असेल, त्यांची आठवण काढायची. तुम्ही दिवसभरात कधीही नामस्मरण करा, गाडी चालव चालवताना करा, हे करताना करा, कधीही करा, त्याला काही प्रॉब्लेम नाही. महाराज कधीही बघा, तुम्ही दत्त महाराजांकडे जर बघितलं तर खूप जणांना वाटतं ते खूप कठोर आहे. नाही, महाराज खूप प्रेमळ आहे. मी त्यांना समजून घेतलं पाहिजे, मनातून कळलं पाहिजे. आम्ही आहोत स्वामी भक्त, मिळू नाही लोकात, काही गरज नाही. आम्ही दत्त भक्त आहोत, आम्ही स्वामी भक्त, काही गरज नाही सांगायची. हे महाराजांना सगळं माहित असतं, तुम्ही कोण आहात, कसे आहात, कसे आलात, कसे जाणार आहे. जेव्हा नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांकडं साठ वर्षाची जी आहे ती आजीच म्हणावं लागेल, ती आली, तिचं बाळ घेऊन आली, महाराजांकडे समोर ठेवलं. महाराजांनी तिला आनंदाने प्रेमाने घेतलं जवळ आणि सांगितलं ही गंगा सूत आहे, हिला दक्षिण दिशेचा राजा येणार आहे. म्हणजे महाराज एवढे प्रेमळ होते, ज्यांना शासन करायचं त्यांना शासनच करायचे महाराज. पण तिला जवळ घेतलं. नंतर साठ वर्षात तिने विचारलं, महाराज आता मला पहिले मुलगी झाली, मला मुलगा पण पाहिजे, हे पाहिजे. महाराज हसले. महाराज म्हटले होईल. तसंच एक यवन होता, यवनाला मागच्या जन्मी पुण्य केलं होतं, यवन जन्मी आला. महाराजांनी त्यांना आठवण करून दिली की तू मागच्या जन्मी कोण होता ते आठव. त्यांना आठवलं, त्यांनी महाराजांनी नमस्कार केला आणि महाराजांनी त्यांना सगळ्या गोष्टी दिल्या. तसेच सायंदेव आहे, सायंदेवांना पण सायंदेव आले, त्यांना महाराजांनी विचारलं की तुम्ही अगोदर संगमावर जा, स्नान करा, मग मठामध्ये या, तुम्ही कुठलचे काय, विचारपूस जी केली तर सायंदेवांना खूप आवडली. जर आपल्या गुरूंनी, आपल्या देवांनी जर आपली विचारपूस केली तर खूप छान असतं बघा. कधीही बघा तुम्ही विचारपूस जर केली, तुम्ही कुठून आलात, कधी आलात, कसे आलात, तर सायंदेवांना पण खूप छान वाटलं. त्यांचं मन भरून आलं की आपल्या गुरूंनी आपली विचारपूस केली. गुरूंसमोर सगळे लेकरं सारखे असतात. दिवाळीचा सण होता, आपण जे बघितलं दिवाळीचा सण होता, महाराज आठी दिवशी आठ आठ जणांच्या घरी महाराज गेले, सात जणांच्या आठ जणांच्या महाराज घरी गेले आणि मठामध्ये पण होते. तसंच आहे, महाराज प्रत्येकाच्या सोबत आहेत. स्मरण मात्र आपण स्मरण केलं, स्मरण केलं महाराजांचं की महाराज आपल्या सोबत असतात. आपल्या जपमाची गरज नाही ना काही गरज नाही. मनामधली जी खूप आहे ना, खूप जण म्हणतात आमच्याकडून नामस्मरण होत नाही, आमच्याकडून सेवा होत नाही, नामस्मरण होत नाही, सेवा होत नाही, जीवावर येतं, टीव्ही पाहायला वेळ आहे, मोबाईल खेळायला वेळ आहे, विनाकारण गप्पा मारायला वेळ आहे, याची त्याची टिंगल करायला वेळ आहे, याला त्याला नावं ठेवायला वेळ आहे, पण महाराजांचं नामस्मरण घ्यायला वेळ नाही. हे सत्य आहे. पण महाराजांचं नामस्मरण जो व्यक्ती घेतो, ज्या व्यक्तीला त्याची गोडी लागते, तो ह्या सगळ्या मोहमायापासून लांब जातो आणि लांब जाणारच. म्हणून दत्त महाराज हे खूप कठोर पण आहे, खूप प्रेमळ पण आहे. आणि दत्त महाराज असेल, स्वामी महाराज असेल, त्यांना मनापासून केलेली भक्ती खूप आवडते. मनापासून काही मागू नका तुम्ही. एक वेळ असं बघा, महाराजांसमोर जर तुम्ही शंकर महाराजांच्या मठामध्ये गेला, गाणगापूर, पिठापूर, कुरवपूर, नरसोबाची वाडी, गिरनारी, कारंजा लाड, औदुंबर, दत्तांची वाडी, अक्कलकोट, गाणगापूर इथे कुठे जरी गेला तुम्ही तर फक्त महाराजांना हात जोडून म्हणायचे, महाराज तुमचं दर्शन भेटलं खूप आहे. आता खूप जण मला खूप जण आहे ते विचारून म्हणजे जाता की दादा आम्ही आता गाणगापूरमध्ये आलेलो आहोत, आम्ही नरसिंहवाडीला आलेलो आहोत, आम्ही कारंजा लाडला आलेलो आहोत, आम्ही औदुंबरला आलो, आम्ही गिरनारला आलो, असं खूप जण मेसेज करतात, दादा तिथे काय सेवा करायची, तर मला आनंद होतो. खूप जण म्हणतात ना, खूप जण म्हणजे खूप जण असतात ते एक म्हणजे आठवड्यातून दोन चार जण तर गाणगापूरला असतात शंभर टक्के, कोणी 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 कारंजा लाड, गिरनारी, औदुंबर, नरसोबाची वाडी, अक्कलकोट, गाणगापूर, पिठापूर, कुरवपूरला पण एक जण होतं. मला मनामध्ये आनंद होतो, अरे आपण तिथे गेलो. आणि मी त्यांना सांगत असतो की माझा नमस्कार आहे ते सांगा. अहो अजून काय पाहिजे, कारण की तो व्यक्ती आपल्याशी बोलतोय, तो म्हणतो की दादा मी गाणगापूरमध्ये, मग मी कोणती सेवा करू? मी म्हणतो बाबा तुम्ही कोणती सेवा करा, पण महाराजांना माझा नमस्कार सांगा. ते पण भाग्य लागतं, मनातून पाहिजे. आपल्या आपल्या आपण असं जबरदस्ती कोणी तुम्हाला लोटलं नाही पाहिजे. गुरु भक्ती करा किंवा गुरूंची सेवा करा हे नाही, मना दिखावा तर करूच नका. खूप अंतकरणातून स्मरण मात्र म्हणजे काय, तुम्ही स्मरण केल्यानंतर महाराज आपल्या सोबत असतात. तुम्ही चालता बसता उठता कंटिन्यू स्मरण करायचं, महाराजांना म्हणायचं, महाराजांशी बोलायचं. रात्री झोप येत नसेल उठायचं, झोपायचं, महाराजांचं नामस्मरण करायचं आणि झोपायचं, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि मनामधलं दडपण दूर करा. आता महाराजांची सेवा अशीच केली पाहिजे का तशीच, असं काहीच नाही. फक्त हात जोडून विचार करा. फक्त ज्यांनी फक्त हात जोडले महाराजांसमोर, महाराजांनी त्यांना राजवैभव प्राप्त करून दिलं, तर आपण काय, आपण कोणीच नाही. आपण तर फक्त हात जोडायच्या अगदी मागायचा आपला लिस्ट तयार असते, महाराज हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, सगळं सोडा. महाराजांना म्हणा, महाराज मला फक्त तुम्हीच पाहिजे. मी तर सेम तसंच करतो. गाणगापूरमध्ये जर गेलो, महाराज पुढच्या वेळेस लवकर बोलवा बस. जेव्हा गाणगापूरमध्ये गेलो तर तिथं गेल्यावर पहिले ती जमीन असते, त्या जमिनीला पहिले डोकं लावायचं आपलं. खाली उतरलं उतरलं मी तर पहिले डोकं लावतो त्या जमिनीला, हात लावायचा डोकं. आणि महाराज तिथं होते, महाराज तिथं आहे, त्यांचे पाय पण तिथं आहेत. महाराजच तिथं आहे तर पाहायचं काय, त्यांचे पावलं पडलेले आहे. जमिनीला हात लावायचा, लोटांगण घाला, डोकं ठेवा जमिनीवर. मी तसं करतो. आणि यायच्या वेळेस अक्षरशः मला रडू येतं. आपल्या आईला आपल्याला कसं सोडून जातो आपण, तसं मला रडू येतं. पण महाराजांना काय म्हणतोय, महाराज पुढच्या वेळेस मला अवश्य तुम्ही बोलवा.
गाणगापूरमध्ये महाराज प्रत्यक्ष आहेतच. गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, जो अनन्य भावाने मनापासून महाराजांना हाक मारेल तिथं महाराजांना त्यांचं दर्शन होईल, अनुभव तर येईल. सांगितलं, मागच्या वेळेस गाणगापूरमध्ये गेलो होतो, एक व्यक्ती आला, तिथं एवढे खूप जण असतात बा, किती जण असतात, खूप जणांचं चालू असतं, वाचन चालू असतं, गडबड गोंधळ सगळं चालू असतं. एक व्यक्ती आला, तो म्हटला मला की गुरुचरित्र किती अध्याय आहे? मी म्हटलं बाबा त्रेपन्न अध्याय. नाही म्हणे, पंचावन्न अध्याय गुरुचरित्र आहे. म्हटलं ठीक आहे. त्यांनी मी जो अध्याय वाचत होतो तो अध्याय पण त्यांनी मला पूर्ण समजून सांगितला की जे साठ वर्षाच्या वांज त्या स्त्रीला जर बाळ झालं, हे कशामुळे झालं म्हणे. म्हटलं कशामुळं? दृढ श्रद्धा आणि भक्ती. विचार करा, आजकाल खूप महिला भगिनी आहे, त्यांना ते I V F करता, हे करता, ते करता, टेस्ट ट्यूब बेबी असं सगळ्या गोष्टी करता, नाही होत आणि त्या डिप्रेशन मध्ये जाता. काही काही जण ताण घेता, खूप जण आहे, काही काम होत नाही करा सुसाईड, काही होत नाही करा सु-, हे सुसाईड करणं पर्याय नाहीये. आत्महत्या महादोषम, महादोष तो. तर त्यांनी मला सांगितलं की त्या काळामध्ये विचार करा, आजचा काळ नाही तो, तो काळ आहे. त्या काळामध्ये तिचे तिला तिची सावली पण पडू देत नव्हते, तिच्या घरी कोणी खात नव्हतं, कोणी पित नव्हतं. आजकाल नाही, आजकाल काही वाटत नाही, आजकाल म्हणतात ठीक आहे नाही होत ना, पुढच्या वेळेस होईल, लोक समजून घेता. आजकाल सगळं झालं, तेव्हा नव्हतं. लोक नावं ठेवायची, लोक वाईट वाईट बोलायचे, लोक हाताने तिच्या काही खात नव्हते, लोक कोणी जात नव्हतं, लहान लहान मुलं तिला हात लावू देत नव्हते. ह्या गोष्टी, त्या सगळ्या गोष्टीतून ती फेस केली. महाराजांसमोर रडली ती, आणि महाराजांसमोर रडल्यानंतर महाराजांनी तिला सांगितलं की तुझे जे प्रायश्चित आहे तिथे संपलं. महाराजांनी तिला काही सेवा सांगितली, ती भक्तिभावाने केली आणि साठ वर्षाची मुलगी आली असेल, बाळ झालं तिला, आणि ते पूर्ण पंचक्रोशीत पसरलं. म्हणजे महाराज काहीही करू शकता, फक्त आपला श्रद्धा आणि विश्वास पाहिजे. श्रद्धा आणि विश्वास जर मनापासून असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे होत असते. म्हणून कधीही लक्षात ठेवा, स्मरण मात्र आपण आहे. महाराजांचं आठवण अवश्य काढायची, चालता बसता उठता अवश्य आठवण काढा, मनामध्ये किंतु परंतु आणू नका. फक्त काम आहे म्हणून महाराजांची आठवण काढू नका, फक्त काम आहे म्हणून गुरुकडे जाऊ नका. काम असेल नसेल तरी पण बोला, महाराजांची विचारपूस करा तुम्ही. महाराज आपली विचारपूस करताच, तुम्ही पण महाराजांची विचारपूस करायला पाहिजे. झालेली सेवा आम्ही महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.